आणि आमचे दलित बांधव एकत्र आले तर आम्ही सत्तर ऐंशी टक्के आहोत. मग आम्ही एकत्र जर आलो, आता आताचे तरुण पोरं यांचं ऐकतील असं तुम्हाला म्हणायचं आहे का? अरे आमच्या बापजाद्यांनी तुमच्या गुलामी पत्करल्या असतील, केल्या असतील, तुमच्या दहशतीखाली वागले असतील, आम्ही दहशतीखाली वागणारे वाटतो का तुम्हाला? त्यामुळे जरांगेने हे डोक्यातनं काढून टाकावं. दहा टक्क्याच्या उदो उदो करण्याच्या नादात उद्या तुम्ही राजकारणातनं बेदखल झालेले असाल आणि उद्या तुम्हाला इथल्या इथले जे आमदार खासदार आहेत त्याला पाठिंबा देत आहेत, तोंड काळं करून घ्यावं लागेल यांना, एवढं मी जबाबदारीनं सांगतो. आणि आमचे दलित बांधव एकत्र आले तर आम्ही सत्तर ऐंशी टक्के आहोत. मग आम्ही एकत्र जर आलो, आता आताचे तरुण पोरं यांचं ऐकतील असं तुम्हाला म्हणायचं आहे का? अरे आमच्या बापजाद्यांनी तुमच्या गुलामी पत्करल्या असतील, केल्या असतील, तुमच्या दहशतीखाली वागले असतील, आम्ही दहशतीखाली वागणारे वाटतो का तुम्हाला? त्यामुळे जरांगेने हे डोक्यातनं काढून टाकावं. दहा टक्क्याच्या उदो उदो करण्याच्या नादात उद्या तुम्ही राजकारणातनं बेदखल झालेले असाल आणि उद्या तुम्हाला इथल्या इथले जे आमदार खासदार आहेत त्याला पाठिंबा देत आहेत, तोंड काळं करून घ्यावं लागेल यांना, एवढं मी जबाबदारीनं सांगतो.